ओ लिंबाला कसला तूर आलाय बघा ना, है ना, पाडव्याला आहे ना.
एकच मिनिट, उजव्या बाजूला.
चला आता देवाचे दर्शन घ्या. हा आहे आमचा रानातला म्हसोबा. म्हसोबा बोल म्हसोबाच्या नावानं चांग भलं. तर आज होळी आहे, होळीनिमित्त आम्ही आलेलो आहे देवाला दर्शनासाठी आणि संध्याकाळी होळीचा सुद्धा व्हिडिओ तुमच्याबरोबरती मी शेअर करणार आहे. तर पाहता याच रानामध्ये मेमध्ये उरूस असतो. तर आणि इकडं पहा सनसेट होण्याची वेळ झालेली आहे. तर मस्त रानातलं वातावरण छान वाटतंय आणि रानात ऊन लागत नाही. इकडं बघा हे रील करतात ते आणि इकडं बघा हे रील करतात आणि इकडे
झेंडू.
जायचं का?
वाफ लागायला लागली बघ गरम गरम.
कसली भारी फुलं आलेत बघ ना.
आज झेंडू बाबा.
कशाचं सांग बरं?
झेंडू आहे हा, झेंडू.
झेंडू बाम.
उन्हाळ्यातले भाव असतो ना.
तसं नसतं, दसऱ्यात भाऊ असतो, दसऱ्यात असतो दसऱ्या.
त्याचा झेंडू बाम बनवतो.
बघ पुढं पण यावं. मागच्या वर्षी गण्याने केला होता.
हात वर केलेलं.
हो इथं निबारकडे पत्ता आहे.
तुळशी बघ भारी आहे.
कृष्ण तुळस आहे, काळी तुळस. तर पाहू शकता या ठिकाणी आहे मोगऱ्याचं झाड. खूप सुंदर अशा कळ्या सुद्धा आलेल्या आहेत. आता एप्रिल आणि मेच्या दरम्यान मोगरा छान असा भरून येतो उन्हाळ्यात. आणि आता हा समोर जो दिसतोय तुम्हाला, अरे काय पाहू शकता इकडे छान असे बघा आळू लावलेली आहे सगळे इकडे. इकडंच आपल्या देवाचा उरूस असतो आणि अशी सगळी भन्नाट अशी आळू.
ट्रेनचा आवाज येतोय, ट्रेन आहे पाठीमागं. आणि इकडं आहे पलीकडं बघा सगळे रानात काम करतात. मस्त पक्ष्यांचा आवाज आणि लगबग. पाहता इकडं हा आहे घास, घास, सीताफळाची झाडं, हे पिंपळाचं झाड आणि सर्वात महत्त्वाचे पुढच्या महिन्यात आहे पाडवा, अगदी 15 दिवसावर आलेला आहे. तर लिंबाची झाडंसुद्धा मस्त अशी भरून आलेली आहे. आणि आपल्या व्हिडिओमध्ये आज छान असं म्युझिक तुम्ही पाहताय, चिमण्यांचा, काऊचा आवाज, चिवताय आणि काऊदादाचा आवाज. वा, आता आवाज येईना, त्यांना बी कळालं व्हिडिओ शूट करते. इधर देख मेरे बाय. हां, आणि इकडे बघा कसं चाललंय पाटाचं जुळजुळ पाणी दिसतंय सर्वांना मस्त असं. आणि आता इकडं दाखवते मी तुम्हाला, हे जे आहे ना हा सगळा असा काय सांगा मला तुम्ही, कांदा आहे का लसूण आहे हे कमेंट करून सांगा. बरेच जणांना दिसलं सुद्धा असेल की हा काय आहे म्हणून. आणि ही आहे सॅलरी, तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्कीच कमेंट करून सांगा तुम्ही. पूर्ण अशी सॅलरी खूप थंडावा देते. पाहता बऱ्याच जणांना कोथिंबीर वाटेल, पण मित्रांनो ही काही कोथिंबीर नाही, ही आहे सॅलरी. सॅलरी कशासाठी वापरतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात त्याला नक्कीच कमेंट करून सांगा. जर माहिती नसेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगा. नेक्स्ट व्हिडिओ मी हा नक्की सॅलरीवरती करायचा प्रयत्न करेल. ही आहे ट्रेन. अगदी ट्रेन मला रोजचीच झालेली आहे, अगदी सवय होऊन गेली मला ह्या ट्रेनची सुद्धा. हे पहा आपल्याकडं आहे इकडं सरळ गेलं तिकडं आहे मांजरी स्टेशन, त्यामुळे बघा आता हे थांबणार आहे, त्यामुळे अगदी स्लो झालेली आहे. हे पहा झूम करून दाखवते.
कुठेतरी फिल्टर तर लावला म्हणजे चांगलं चांगलं आलं दिसत नाही, सगळं काढायचं असतं बॅकग्राऊंड.
फ्रंटनी घ्या ना, नाहीतर होय सेल्फीनी घ्या ना, नाहीतर सेल्फीनी.
लहानपणी अशी आम्हाला सवय होती, तुम्हाला होती का सांगा? ट्रेन चालली ना, आम्ही त्यांचे डबे मोजायचो आणि कोणाचे प्लस मायनस व्हायचे तर त्याच्यावरून पुन्हा आम्ही भांडणं करायचो, इतके होते तितके होते म्हणून चला. आणि शेवटी सर ट्रेन गेली की आम्ही करायचो बाय बाय.